मित्रांनो, हा बघा सीन किती भारी दिसतोय.
डॅडी, डायरेक्ट खाली पाडवता.
अगं मला हलवू नको ना. ह्या बघा, तुला काय हँड काय तिचं मला होई तिकडे. रावण चटणी. हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. हा आहे देवबाग बीच. तर मी तुम्हाला रात्री ते सांगायचं विसरलो कुठल्या बीचला आलो. देवबाग बीच आहे आणि सकाळची मॉर्निंग अशी झालेली आहे मस्तपैकी. आता आम्ही चाललो आहे हाफ टी शर्ट आणि इथलं म्हणजे हे करण्यासाठी, म्हणजे बरमुडा बिरमुडा बरमुडा बिरमुडा आणण्यासाठी. तर चला, रात्री हॉटेलचा स्टे वगैरे मस्त झालेला आहे. काका, अरे काका, काकू छोटा होतोय कृष्णा. मी अशा पद्धतीचं घेतलं थोडंसं ड्रेस, काहीतरी जरा वेगळं म्हणून. आता कपडे घेऊन आलो, आता आपण नाश्ता करतोय. या ठिकाणी मी खातोय आंबोली आणि मला तर निकिता आंबोलीच आठवले. <laughs> आणि हे आहे गहावन आणि आहे चटणी, काय आहे ते. नाश्ता पण झाला आणि आता पूजानं बघा कसला ड्रेस घातला, तुम्हाला दाखवतो. हे बघा, असा ड्रेस घातलाय पूजानं, पहिल्यांदाच घातलाय ना. आणि पिऊन असा घातलाय. पिऊ, ड्रेस दाखव इकडे, बघ, दाखव. वाव, पोच दे.
ते म्हटलं शूज इथंच काढून ठेवा.
हा हा, काढा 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 शूज.
तुम्ही काढणार का?
हो हो, सगळे सगळे.
आम्ही पण काढले.
हो हो हो. आता हे बोटवाले काका आहेत, आपल्याला घेऊन जाणार आहे बोट मध्ये. हे बघा.
पप्पा पिवडीला घ्या बर का.
कुठे पिऊ, तुला कुठे नेऊ?
आता तुझं काय?
अक्षय, कसं वाटतंय?
एकदम मस्त, खतरनाक.
मस्त का? कधी आलता का?
बाप जन्म कधी आलो नाही.
<laughs> आज आलाय पहिल्यांदा. आता बोट मधून आपल्याला जायचंय फिरायला. अच्छा.
आलं लक्षात?
हा.
जायचं यायचं परत सफारी घेतलं तर 2000चं पॅकेज आहे.
हे बघा मासे, मासे किती छोटे छोटे भारे भारे मासे इथं.
मंदिर आहे देवबागच्या. याला वेंगुर्ला तालुका लागला आणि देवबागला मालवण तालुका लागलेला आहे.
इथं सीगल आयलँड आहे आणि इथं काय बघा, भरपूर मस्त मस्त आहे इथं. कुठे रे? अय, पॅराग्लायडिंग आहे की इकडे?
आता आम्ही समुद्रात जाणार, खाली
हा, खाली बस.
काय ऐकलं का ते काय होतं?
नाही नाही, काय विषय, मी ह्याला धरून.
गाव होतं.
काय होत?
सुनामी तेव्हा झाली ना, गाव इथं होतं.
हा, होय.
हा, आता ते तिथं मागे गेलं गाव.
चला, डॉल्फिन दिसले बाबा आपल्याला फायनली. पिवड्या, कसं वाटतंय? हा, वाटतंय का? असं वाटायला लागलं की मी अवतार पिक्चर मध्ये आलो या. म्हणजे एवढं भारी फील वाटायला लागलं, सगळं पाणी पाणी पाणी. अवतार मध्ये पण, अवतार 2 3 मध्ये तर सगळं पाणीच आहे. काय
पाण्यात
डॉल्फिन पाण्यात आहे. तू लाईफ जॅकेट घाल की बाबू, असलं घालायचं का? हा, <laughs> पण जाऊया आपण. मित्रांनो, हा बघा सीन किती भारी दिसतोय. ह्याला गोल्डन रॉक्स असं म्हणतात. हे बघा गोल्डन रॉक. पण आता हे बोट काय थांबवत नाही तिकडं, त्यामुळे आपण इथूनच बघतोय. इथे आहे निवती बीच. चला चाललंय, तिथं जायचं तिथं जायचं, पण तिथं विचारलं की पोहत पोहत म्हणलं की
तुम्ही त्याला इशारा नाही तुम्ही नीट इशारा नाही त्याला. तुम्ही नुसतं म्हणता तिथं जाता नाही काही. त्याला सांगा तू इथंच थांब, आम्ही जाऊन येतो असं सांगा.
नाही ते थांबणार ना का?
तुम्ही सांगा ना तर तुम्ही
आम्ही जाऊन येऊ का तिकडं? नाही ते बघितलं का? बरं एक मिनिट थांबा, एक रील काढतो हा. पिवड्या, पिवड्या पिवड्या, काय होतंय? होय. आईच्या गावात मोबाईल मध्ये जाते पाणी. आपल्या समोर आहे नारळाची बाग आणि ह्याला मिनी केरळ म्हणतात. हे बघा मिनी केरळ. काय होय, तिकडे स्पीड बोट पण आहे. चला आता इथं आपण एका आयलँडला उतरलोया. हा कोणता बीच? हे
हे सुनामी आयलंड बीच आहे.
सुनामी आयलंड का?
तुम्हाला नाश्ता इथे नाश्ता भेटेल, उकडीचे मोदक भेटणार, घावणे भेटणार, इथे वडापाव भेटणार.
मोदक आहे, घावण आहे, वडापाव आहे. चांगल्यापैकी नाही आवडल्यास पैसे परत.
जॅकेट काढून ठेव.
हे तर घावण कोणा,
ओके ओके.
घावण चटणी.
हा हे
मोदक पाहिजे तर एक प्लेट मोदक घेऊन बघा.
रावण चटणी.
वडापाव,
<laughs>
तिकडे द्या.
तेच म्हणले रावण चटणी,
रावण नाही, घावण.
गावण चटणी. काय ग बाबू, यायचं तुला? चल
ओ, मला पण यायचंय.
चला चला चला, पळा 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 पळा.
तुम्ही हिला उचलून घेतलं मग माय म्हणतात मला पण यायचं.
हा
मला पण उचलून घ्या बाबा. पडत नाही नाही. ओ, मी उतरणार नाही, बसन इथं.
उतर उतर ना, उतर ना.
नको, पाण्यात भिजन, भिजाय नको.
अगं पाण्यात काय भिजल? पाय तर भिजतील, कपडे थोडे भिजतील.
आव नको, आव नको.
उतर चल. मित्रांनो इथं खेकडे आहेत बघा, का हे जे दिसतात का सगळे खेकडे आहेत, खेकडे. हे बघा हे बघा हे बघा.
हो हो हो.
अगं मला हलवू नको ना. हे बघा तुला काय हँड काय तिचं आहे मला होय तिकडे.
अरे इकडे बघा ना.
हे बघा खेकडे खेकडे खेकडे, सगळीकडे खेकडे आहेत. सगळ्या बीचवर खेकडे, किती पण खेकडेच खेकडे.
हो का ह्याच्यामध्ये
ह्याला म्हणतात खेकडा बीच. खेकडेच खेकडे, किती पण खेकडे. खेकडे किती खेकडे. आता सगळे खेकडे जातात. तुम्हाला बघायचं का माझ्या? हे बघा
कयाकिंग करणार तर कयाकिंग आहे, स्वतः चालवायच्या बोटी बघा.
पळून जातात, पळून जातात खेकडे. हे बघा काय झालं. अहो बघा की इथं किती खेकडे. जरा तो पटापटा रट्टा मारल्यामुळेच घेतली फास्ट, तसं घेऊ नको.
खेकडं
बघा ना, बघा इथं खेकडा आहे, तिथं खेकडा आहे, सगळ्या बीचवर खेकडे येतात. मी म्हणतो हा ह्याला खेकडा बीच म्हणतात. मग तुम्हाला होय वा ऐका की
हे बोटत बसून गेल्यात तिकडं, आम्ही चलत चाललोय.
पिवडी कसं पाय टाकते, खेकडे आहेत खाली म्हणून. हो पिवड्या, पुढं हो, हो पुढं पुढं बघ पुढं.
गेले, झाले.
खेकड्यांना मराठी आहे.
कुणी घेऊन गेले?
मित्रांनो, विषय असा झालाय, बीच वर लागलाय आम्हाला मुताय, म्हणजे लघवी लागली, कुठं जावं तीच कळा नाही. आणि इथं चारी बाजूला पाणी या आणि मध्येच हा असा बीच आहे बघा. आणि इथं जागाच नाही जायला. आणि मग डायरेक्ट मग हॉटेलवर गेल्यावर तिकडंच, मग एकदा हॉटेलला गेले इथं परत ऍक्टिव्हिटी नाही करता येणार. अजून आपल्याला बोटिंग करायचंय. तर आता आम्ही काय मजा केली आहे. आता आम्ही इथून चालत चालत जाणार आहे. हे बघा तिकडं त्या झाडापाशी, पण काय माहित नाही इथून चालता येईल का. ए अरे अरे, तू कशाला येतो? तू बिनकाम, तुला जायचंय का?
मग काय?
बस पाण्यात.
म्हैस बीस पाण्यात बसायला मी लोक काय म्हणते?
कृष्णा, तू तर निमच बुडशील, मी घेणार नाही तुला, आता सांगतोय. तू आलाय खरं, तुला नको म्हणलं तरी आलाय. आता बघू पाण्यात चलत जाऊ आपण पलीकडे गाड्या, काय होईल ते होईल. एवढं तळ दिसतोय म्हणून मी पाण्यात शिरलोय, नाही तर मी पाण्यात अजिबात जात नाही. आम्ही बघा आता ही झील पार करून आलोय. आम्ही आता इकडं आलो ह्या साईडला, तर इकडे बघा कसले खडकन दगडन डोंगर. अरे इकडे तर ए, पाय देऊ नका कृष्ण, पायात जर घुसलं ना तर काय करणार? ऐक ना, ओके, छोटं छोटं आहे, ह्याच्यावर पाय व्यवस्थित द्या बरं का, नाही तर घुसलं बिसलं ना पायात रागात नाही, अवघडच आहे मग. होय होय होय, ए हे लय टोचतोय रे. ए, लय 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 टोचतोय, ह्याच्यावर पाय सुद्धा देऊ नका तुम्ही. जायचं तर तिकडच आहे, पण लय टोचतोय.
ऐका की सर, राहून द्या, आपण येडा हाणून जाऊ पलीकडे.
काय येडा हाणून?
चला म्हणा.
नको, पण ही लय टोचते बरं का मित्रांनो, हे लय टोचते बघा. हा काय काय आहे या शिंपल्यात शिंपल्या. आणि बघा कार शिंपल्यात बघा, हे हे कार शिंपल्यात. हे पायाला आहे ना अशा टोचत्यात ना पायच कापल. आले बघा ह्या झाडे झुडपीत आयुष्या गावात हे कसलं हे खतरनाक आहे गाड्या. शंभूने बघा काय आणले आता इथं, असा हार्ट हार्ट टाईप हे या शंख शिंपली शिंपली. आता ह्याच्यात बघू आपण काय आहे. उघड शंभू, मोती बिती का?
अगं डॅडीने देऊन दिलं ते जॅकेट.
अरे
हा, रिकामच आहे.
काहीच नाही.
काहीच नाही, मोकळच आहे की. आता आम्ही सगळेजण इथं तसली मोठी बोट, रेसिंगची बोट आहे बघा इथे, रेसिंग राईड मारणार कोणाची गाडी आहे आपण.
एकटं बसन का हो?
बसतोय बसतोय, त्याला पाण्यात पाडावं त्याला.
गेला कृष्ण, मुगातच गेला गाड्या आता. लय मजा आली बाई. चला आता मी बसतोय, पण मी नाही चालवणार आहे, दादा चालवणार आहे. चल.
गेलं.
चालला शंभू चालला, जाण दे बाय. हा? हा. चला आता शंभू आणि हे तिघ जण सगळेजण जाणार आहे. जा ना शंभू, बस. कसं वाटतंय रे? मस्त ना? चला जावा, एन्जॉय करा. पिवड्या थांब, पिवड्या थांब, पिवड्या.
चला आता कृष्णा आमच्यासोबत पण आला ना, आता त्यांच्यासोबत पण चाललाय.
डॅडी, डायरेक्ट खाली पाडवतात. कृष्णा रडतोय. रडतोय का?
अरे पाय.
ओ सोडा त्याला, त्याला सोडा इकडे.
जा जा.
आवा इकडे सोडा ना त्याला.
हातात द्या म्हणलेलं, हातात नाही.
बीच वर ना आलो डायरेक्ट. हे आलं की शावर घेतला आणि स्विमिंग पूल एन्जॉय केला थोडासा. आता चाललोय कपडे बदलायला. अजून जायचं एका लोकेशनला.
हा आता गेली. या.
We've been waiting for so long. We've been waiting for the.